मान तालुक्यातील वावरहिरे इथे तरसाचा गूढ मृत्यू, मृत तरस van विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतलं ताब्यात. सविस्तर बातमी पाहू. मान तालुक्यातील वावरहिरे येथील dahiwadi नातेपुते मार्गावर असणाऱ्या पुलानजीक रस्त्याच्या कडेला असलेल्या बाबळीच्या झाडाखाली एक तरस गूढरित्या मृतावस्थेत आढळून आल्याने लोकांनी बघण्यासाठी गर्दी केली होती. अन्न आणि पाणी याच्या शोधात हे वन्य प्राणी गावात येत समजत आहे. स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या तरस या वन्य प्राण्याच्या गूढ मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. रात्री रस्ता ओलांडून जात असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत हा तरस गतप्राण होऊन रस्त्यालगत जाऊन पडला असल्याची चर्चा घटनास्थळी उपस्थित लोकांमधून सुरू होती. गेल्या चार दिवसांपूर्वी मायणी येथे एक बिबट्या आणि दोन पिल्ले आढळून आली, तर मान तालुक्यातील पिंगळी इथे रानगवे ग्रामस्थांनी पाहिले होते. कडून होत असलेल्या अतिक्रमणामुळे असे प्रकार घडू लागल्याचं कळतंय. या प्रकाराबाबत van परिक्षेत्र अधिकारी अमित मुळीक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर ठिकाणी वनरक्षकांना पाचारण करून मृतावस्थेत असलेल्या तरसाचा पंचनामा केला व त्याला ताब्यात घेतले. तरस हा निरुपद्रवी प्राणी असून तो मेलेली जनावरे, त्यांचे हाडाचे अवशेष इत्यादींवर जगणारा प्राणी आहे. तरसाने मानवावर आजपर्यंत कधीही हल्ला केला नसल्याची नोंद इतिहासात देखील नाही. त्यामुळे निसर्गाच्या या स्वच्छता दूताचं जतन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे तरसासारख्या वन्य प्राण्यांना हानी न पोहोचवण्याचं आवाहन van विभागाच्या मार्फत करण्यात आलं आहे. Apala avaj news network, Dahiwadi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.